भाऊ जोपर्यंत होते तोपर्यंत आम्हाला तर काय ह्याच्यामध्ये येण्याचे काय हे नव्हते. आम्ही कायम बॅकबोन म्हणून सगळ्यांचं काम करायचो. पण 2022ला निवडणूक व्हायला पाहिजे होती, पण ती झाली नाही. प्रशासन राज्य आलं 2022 ते 2025पर्यंत आत्ता. तर त्या पिरियडमध्ये काय झालं की बरेच गोष्टी घडत गेल्या. प्रशासनाकडनं काम करून घेणं अवघड झालं. लोकप्रतिनिधी काही ह्याच्यातनं लांब राहिले. आणि आमचा एक जसा मी भाऊंचं बॅकस्टेजला काम बघतो तसे असे भरपूर कार्यकर्ते आहेत की त्यांच्या जीवावर आम्ही पूर्ण लोकांची कामं करतो. राजकारणात सर्व कार्यक्रम वगैरे काय असतील ते सगळे त्यांच्या जीवावर घेतो. त्या लोकांना एक पोकळी निर्माण झाली. ती पोकळी भरून काढण्यासाठी आता शंकरभाऊ आमदार झालेत आणि पालिकेतनं समजा कोणाच्या घरातली काही परिसरातली कामं आहे तर ती भरण्यासाठी मला ह्याच्यात यावं लागलं.